नमस्कार, आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी सकाळीच बनवते kobichi bhaji. खूप झटपट भाजी करायची असेल त्यावेळेस kobichi bhaji हा उत्तम पर्याय आहे आणि जास्त मसालेही लागत नाही त्या भाजीला. तर एक कोबी मी घेतला आहे आणि तो छान असा मोठा मोठा मी कापून घेते. पातळ पातळ कापायचा, भाजी करायची म्हणून आपण त्याला परत असं बारीक कापून घेतोय. kobichi bhaji खूप झटपट कापून होते. कापून एका भांड्यामध्ये घेतले आणि त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. दुसऱ्या कढईमध्ये दोन पळी तेल घातलं. तेल चांगलं तापलं की एक छोटा चमचा मोहरी घातली, हिंग घालायचं दोन चिमूटभर, एक छोटा चमचा जिरं मी घालते. कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याची पानं वाळलेली आहेत म्हणून चुरून घातलेली आहेत. आता हे एक वाटण आहे, त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर देठाच्या साईडची कापून घेतलेली आहे. शेंड्याच्या साईडची आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. फोडणी चांगली मंद आचेवरती परतून घ्यायची, कारण याच्यामध्ये आहे हिरवी मिरची. मंद आचेवरती तिला परतून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडासा ओवा देखील घालते हातावर चोळून, आणि थंडीचे दिवस आहेत म्हणून एक छोटा चमचा तीळ मी याच्यामध्ये घालते. फोडणीमध्येच मिक्स करून घेऊयात चांगले फोडणीमध्ये. गॅस आपला एकदम मंदच आहे, मंद आचेवर आपण फोडणी करून घेतोय. तर मसाल्याच्या डब्यातून आपण फक्त याच्यामध्ये हळद घालूयात. नाही घातली तरी चालेल, पण हळद ही जंतुनाशक आहे आणि कलर देखील छान येतो. तर आता ही आहे मूग डाळ. कोबीच्या भाजीला तुम्ही मूग डाळ किंवा चण्याची डाळ देखील घालू शकता. झटपट भाजी करायची म्हणजे मूग डाळ हा बेस्ट पर्याय आहे, कारण ती झटपट शिजते देखील. चणा डाळ असेल तर तिला भिजत ठेवायला लागेल. तर आता मूग डाळ मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेतली. मूग डाळ मी अगोदरच मसाल्यामध्ये घातलेली आहे, कारण ती थोडी शिजायला वेळ लागेल, कोबीच्या भाजीला वेळ लागत नाही. तर मी कोबी घालून झाकण ठेवलेलं आहे एक मिनिटभरासाठी, तोपर्यंत खालची मूग डाळ शिजली असेल. आता मी भाजी हलवण्यापूर्वी चवीनुसार मीठ घालते आणि मग पूर्ण भाजी आपण छान अशी मिक्स करून घेऊयात. म्हणजे जी खालची मूग डाळ आहे ती देखील छान शिजते. आणि आता भाजी एकदा मिक्स केली तर जे वाटण आपण वाटून घेतलं त्याच्यामध्ये भांड्याला वाटण शिल्लक आहे म्हणून मी दोन चमचे पोहे खायचा चमचा असतो ते दोन चमचे पाणी घातलं आणि मिक्स करून ते भाजीमध्ये घालून घेतलं. फोडणीमध्ये आपण कोथिंबीर घालू शकतो, पण मी आता वरून कोथिंबीर घातली आणि भाजी मिक्स केली. भाजी शिजताना देखील कोथिंबीर घातली आणि नंतर देखील आपण घालणार आहोत.
तर झाकण ठेवून दोन मिनिट भाजीला मंद आचेवरती परतून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स केली आणि पुन्हा थोडं अर्धा मिनिट वाफ देऊन घेऊयात. तुम्ही बघाल की भाजी छान अशी पाणी सुटलं होतं ते देखील मस्त आटलेलं आहे. कोबी शिजलेला आहे. कोबीच्या भाजीला खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर तिची चव छान लागत नाही. थोडीशी कच्चीच ठेवायची, मस्त लागते. भाजी तयार झालेली आहे. मस्त वरून आपण पुन्हा एकदा कोथिंबीर घालूयात आणि फायनली भाजीला चांगलं मिक्स करून घेऊयात. ही कोथिंबीर तशीच वरती ठेवली तर काळी पडून जाईल. आणि मस्त अशी आपली झटपट kobichi bhaji तयार झालेली आहे. ऑफिस डब्यासाठी छान असा पर्याय आहे. मुलांना देखील ही भाजी तुम्ही देऊ शकता, खूप छान लागते आणि झटपट होणारी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता तेवढं सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपली नेहमीची टॅगलाईन्स, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालत राहा आणि golden food recipes and व्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.